Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक 2023 आता प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागेल, म्हणजे अजून आपण 7 दिवसाचा अवधी गृहीत धरूया, म्हणजे 20 मार्च पर्यंत तरी ती लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुम्हाला ऑप्टिंग आउटसाठी 7 दिवसाचा कालावधी असणार आहे. म्हणजे हा संपूर्ण 15 दिवसाचा विचार केला तरी 27 मार्च पर्यंत ही प्रोसिजर तुम्हाला फॉलो करायची आणि हा 15 दिवसाचा जो कालावधी आहे त्यामध्ये तुमचं आयुष्य असेल ते बदलणार आहे. म्हणजे काही उमेदवार असे आहेत की त्यांना आज घडीला प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये येण्याची शाश्वती जरी नसली तरी ऑप्टिंग आउटच्या आधारावर त्यांना त्यामध्ये संधी मिळू शकते. मग आता हे ऑप्टिंग आउट करण्यासाठी कोणाला तरी रिक्वेस्ट करावी लागणार आहे पोस्ट होल्डरना की तुम्हाला हे जर पद गरजेचं नसेल, आवश्यकता नसेल, ऑलरेडी तुम्ही इतर पदावर नियुक्त होताय किंवा जर तुम्हाला प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये वेगळंच प्राधिकरण मिळालं तर तुमचं ते गैरसोयीचं असेल तर तुम्ही ऑप्टिंग आउट करा. ह्याच्यासाठी आपण रिक्वेस्ट करणार आहे आणि ही गरजेची सुद्धा आहे, कारण प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये येणारे उमेदवार असे असणार आहेत, जवळपास 2000 पेक्षा जास्त असा आकडा असणार आहे, ती ऑलरेडी पोस्ट आहे त्यांच्याकडे आणि त्यातले सगळेच पोस्ट घेतील असं नाही लिपिक टंकलेखकची, कारण काही जण टॅक्स असिस्टंट आहेत, काही जण टीचर आहेत, काही जण इतर तलाठी असतील किंवा ग्रामसेवक असतील, अशा वेगवेगळ्या पदावर काम करतायत. मंत्रालय लिपिक असतील, बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या चांगल्या कलेक्टर ऑफिसला सुद्धा ते काम करतायत. मग कलेक्टर ऑफिसमधला मुंबईतला उमेदवार जो की 2021-22च्या लिस्टनुसार तो तिथे नियुक्त झालाय, तर त्यातला उमेदवार जर गावाकडे त्याला वेगळंच एखादं डिपार्टमेंट मिळत असेल तर तो महसूल सहाय्यक या पदावरून त्या पदावर जाण्यासाठी इच्छुक नसेल तर निश्चितपणे तो तिकडली जागा ऑप्टिंग आउट करू शकतो. तर असे वेगवेगळे अंदाज घेऊन आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायचा आहे आणि हा कालावधी आपल्याकडे 15 दिवसाचा जरी आता दिसत असला तरी निकाल लागण्याच्या पूर्वीचा जो कालावधी आहे तो शांततेत घेऊन चालणार नाही, कारण हा शांततेचा काळच तुम्हाला निश्चितपणे तुम्हाला पुढचं जे प्लॅनिंग करायचं आहे त्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. मग ह्या शांततेच्या काळामध्येच तुम्हाला घाम गाळायचा आहे, त्या उमेदवारांपर्यंत पोहोचायचं आहे, त्यासाठी काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत आणि हा खूप फायदेशीर ठरणार आहे. काही उमेदवार असे आहेत की एखाद्या ग्रुपवर असतात आणि एखाद्या पोस्ट होल्डरचा वारंवार वारंवार तोच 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 नंबर मागत असतात की कित्येक वेळा 10 वेळा जरी नंबर शेअर करून झाला तरी त्या उमेदवारांपर्यंत, म्हणजे त्या कॅटेगरीच्या स्पेसिफिक एखादी कॅटेगरी असते EWचा आणि एखादा ABC नावाचा उमेदवार असतो आणि त्याच उमेदवाराचा 10 वेगवेगळे उमेदवार 10 वेळा नंबर मागत असतात. मग 10 वेळा त्या 10 जणांना शेअर करणं ह्या सगळ्या गोष्टी जिकरीच्या होतात. मग ते 10 जण वेगवेगळ्या वेळेस त्या एकाच ABC नावाच्या उमेदवाराला कॉल करतात. मग त्याच्या पुढे असा प्रश्न पडतो की प्रत्येक वेळेस मी ह्यांना उत्तर देत बसू का, मी पण आता पोस्ट होल्डर आहे, मी कामात आहे, मला सुद्धा ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ जात असतो, किती वेळा फोन उचलायचा आणि काय उत्तर द्यायची, ह्या सगळ्या गोष्टी त्रासदायक ठरतात. त्यामुळे ह्याच्यासाठी काय प्लॅन असलं पाहिजे हे बऱ्याचशा उमेदवारांनी केलेलं आहे आणि ते आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊ जेणेकरून तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल. तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो की हा टेलिग्राम चॅनल आहे तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. mahaspardha_original नावाचा हा टेलिग्राम चॅनल आहे आणि सगळ्यात महत्वाचं ह्या दोन्ही पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप. आता ऑलरेडी एक व्हॉट्सअप ग्रुप होता 1 नंबरचा, तो ऑलरेडी फुल झालेला आहे, तिथं सगळी जी कॅपॅसिटी असते ती सगळी भरलेली आहे. आता त्यानंतर दुसरा सुद्धा ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे खाली, तो ग्रुप नंबर 2 आहे, तिथे सुद्धा साधारण 700च्या आसपास उमेदवार असतील. यावर तुम्हाला रिक्वेस्ट पाठवायची आहे, त्यानंतर तुम्हाला जॉईन करून घेतलं जाईल, तिथं अप्रुव्हल केलं जाईल. आता ह्या ग्रुपचा कसा फायदा होईल निश्चितपणे तुम्हाला पुढे सांगतो आणि ऑलरेडी ह्या उमेदवारांना फायदा झालेला आहे, जे नवीन असतील त्यांना निश्चितपणे फायदा होईल. तर आता सगळ्यात महत्वाचं आहे की आपला mahaspardha युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा जेणेकरून पुढचे तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळतील. ऑप्टिंग आउटच्या वेळेस निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, नियुक्तीचं ठिकाण असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण हा निरंतर प्रवास आहे तुमचा, तोपर्यंत आपण सोबत असणार आहे. त्यामुळे बरेचसे असे उमेदवार आहेत की mahaspardha युट्यूब चॅनल बद्दल खूप चांगलं पॉझिटिव्ह मत मांडतात, ग्रुपमध्ये डिस्कशन करतात, सर्वजण मिळून व्हिडिओ बघतात, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल किंवा स्वतःहून कॉल करून उमेदवार त्यांची मतं मांडतात, त्यावेळेस निश्चितपणे आम्हाला सुद्धा भारी वाटतं आणि पुढचे व्हिडिओ करण्यासाठी एक प्रेरणा मिळते. त्यामुळे तुम्ही सुद्धा आम्हाला दाद दिली पाहिजे. Mahaspardha युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. तर आता सगळ्यात महत्वाचं असं आहे की जी जनरल मेरिट लिस्ट आहे, जनरल मेरिट लिस्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रत्येकाचं स्वतः तुम्ही ए नावाचा असाल तर तुम्हाला माहित आहे की माझं निश्चितपणे स्थान 5120 नंबरला आहे. आता 5120 नंबरला आहे. काही उमेदवार असतील तुमच्याच कॅटेगरीचे, बी नावाचे, सी नावाचे, डी नावाचे, असे वेगवेगळे उमेदवार आहेत आणि एक स्पेसिफिक कॅटेगरी आहे, समजून चला EWS आहे. ह्या प्रत्येक उमेदवाराची एक वेगवेगळी रँक आहे. त्यामध्ये मेल आहेत, फिमेल आहेत. आता मेल आणि फिमेल ह्या सगळ्या गोष्टी आपण वेगवेगळ्या समजून घेऊया. आता मेल आणि फिमेल ह्या वेगवेगळ्या रँक आहेत, परंतु आपण मेलचा विचार करता अशा वेगवेगळ्या रँक आहेत असं गृहीत धरूया. आणि हे उमेदवार काय होतंय, ह्या उमेदवारांची स्वतःच्या EWS मधून वेगवेगळी रँक आहे. ही जरी ओव्हरऑल रँक असली तरी स्वतःच्या कॅटेगरीमधून रँक वेगवेगळी आहे. या उमेदवाराची अगदी चांगली येईल रँक, त्यानंतर याची येईल, याची येईल चांगली, त्यानंतर ह्याची जरा खाली येईल. तर अशा पद्धतीनं हे वेगवेगळे उमेदवार आहेत. तसंच OBC असेल, SC असेल, ST असेल, स्पोर्ट असेल, दिव्यांग असेल, दिव्यांगामध्ये सुद्धा गेल्यानंतर तुम्हाला अशा टाईप आहेत, स्पोर्ट्समध्ये सुद्धा आहे, ऑर्फनमध्ये सुद्धा आहे. मग हे असे सगळ्या कम्युनिटीचे वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज उमेदवार हे जनरल मेरिट लिस्टमध्ये आहेत. आता ह्या उमेदवारांनी काय विचार करायचा आहे, तर आपल्याला माहितच आहे की जनरलच्या जागा किती आहेत, त्यामध्ये ओपन जनरल असेल, त्यानंतर फिमेल असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता आपण नेहमीचे आकडे घेऊया, 875 आणि 647, यामध्ये काही बदल झाला असेल तर तुम्ही ते पाहून घ्या. आता यामध्ये तुम्हाला माहितच आहे की साधारणपणे किती उमेदवार हे कॅटेगरीचे त्यामध्ये जाणार आहेत. जनरल असेल, ह्या जनरलमध्ये EWS असेल किंवा OBC असेल, आपण गृहीत धरू की 200-200 उमेदवार यामध्ये हे जाणार आहेत. 200-200 उमेदवार गेले तर यामध्ये जी आपण रँक बघितली होती की 1900 रँक ओव्हरऑल होती. 1900 रँक असताना EWS मधून जर तो उमेदवार 600 नंबरला असेल तर आपण असं गृहीत धरायचं की हे जे 200 उमेदवार यामध्ये जनरलमध्ये गेलते ते अजून कमी करून आपण हे 600 नंबर पर्यंत, 600 नंबर मधून आपण 400 नंबर पर्यंत येतोय. म्हणजे ह्या जनरल मेरिट लिस्टमध्ये जे वेगवेगळ्या स्थानावर उमेदवार आहेत ते ऑप्टिंग आउटसाठी निश्चितपणे प्रयत्न करणार आहेत. तर त्यासाठी काय करायचं, तर आता जनरल मेरिट लिस्टमध्ये आपण 1 ते 15,000 ह्या वेगवेगळ्या स्थानावर आहोत. आता त्यामध्ये प्रत्येकाची रँक ही वेगळी आहे आणि त्यामध्ये कॅटेगरी सुद्धा वेगळी आहे. कॅटेगरी असेल, रँक असेल, वेगळे असेल, त्यामध्ये मेल फिमेल ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येकाचं स्थान वेगळं आहे. ह्या ज्या 15,000 लिस्टमध्ये जनरल मेरिट लिस्टमध्ये जे 15,000 उमेदवार आहेत त्या 15,000 उमेदवारांपैकी काही पोस्ट होल्डर आहेत. मग ह्या पोस्ट होल्डरच्या याद्या काही जणांनी बनवलेल्या आहेत आणि ह्या याद्या अशा आहेत की त्यांचं नाव आणि ते कुठं आता जॉईन आहेत ते, किंवा काही उमेदवारांचं ते जॉईनिंग कुठं आहे ते माहित नसतं, त्यांनी ते ब्लँक ठेवलेलं आहे. मग अशा पद्धतीने ह्या पोस्ट होल्डरच्या याद्या तुम्ही घ्यायच्या आहेत. काही जणांकडे त्या याद्या आहेत, तुम्ही ग्रुपच्या माध्यमातून त्या ऍक्सेस करू शकता किंवा ज्यांच्या याद्या नसतील त्यांनी स्वतः बनवायच्या आहेत. मग तुम्हाला वेगवेगळे असे रिझल्ट पाहावे लागतील. Clerk 21, 22, STI, ASO, PSI 21, 22, 20 पासून तलाठी असतील वेगवेगळे, ग्रामसेवक, टीचरच्या लिस्ट, अशा DMER असेल, DBT असेल, सहकार असेल, वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झालेले उमेदवार, टॅक्स असिस्टंट असेल, अशा सगळ्या याद्या तुम्हाला बघाव्या लागतील. त्यानंतर तुमची ही पोस्ट होल्डर लिस्ट तयार होणार आहे. आता पोस्ट होल्डरची लिस्ट तयार झाल्यानंतर एखादी EWS ची लिस्ट आहे आणि यामध्ये समजून चला की 400 प्लस उमेदवार आहेत, हे मेल आहेत. तर आता ह्या 400 लिस्ट उमेदवारांची तयार आहे, तर त्याच्यासाठी EWS चे जे जे जनरल मेरिट लिस्टमध्ये आहेत त्या उमेदवारांनी एक ग्रुप तयार करायचा आहे.
एक ग्रुप तयार केल्यानंतर त्यामध्ये एक कोर टीम तयार करा. कोर टीम मध्ये काय करा, एक 30 उमेदवार, 20 उमेदवार, असे 10 उमेदवार, तुम्हाला जेवढे जेवढे शक्य आहेत आणि प्रामाणिकपणे तळमळीने काम करणारे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एक कोर टीम तयार करा. कोर टीम तयार केल्यानंतर काय होतं, हे 400 उमेदवार, हे जर 20 उमेदवार असतील कोर टीम मध्ये तर त्यांना हे 400 उमेदवार 20 जणांत वाटून दिल्यानंतर प्रत्येकाकडे 20-20 उमेदवार येतात. मग पोस्ट होल्डर 20 उमेदवार एका उमेदवाराकडे गेले तर ए या उमेदवाराकडे 20 उमेदवार आहेत, तर 20 उमेदवारांची त्यांना कॉन्टॅक्ट लिस्ट तयार करायची किंवा कॉन्टॅक्ट लिस्ट जर ऑलरेडी त्यांनी तयार केलेली असेल, जसं की आता सांगितलं नाव आणि तो कुठं जॉईन आहे ती लिस्ट आहे आणि त्याच्या पुढे तुमचा मोबाईल नंबर वगैरे लिहिलेला असावा. मग ह्या 20 पैकी काही उमेदवारांचेच कॉन्टॅक्ट नंबर त्याच्याकडे आहेत आणि काही उमेदवारांचे नाहीत, तर त्यांना काय करायचं, त्या 20 उमेदवारांपैकी ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट असतील त्यांना त्यांनी कॉल करून विचारणा करायची. ज्यांचे नंबर्स नसतील तर त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आता जसं की तुम्हाला लिंक दिली, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही त्या ग्रुपवर जॉईन व्हा आणि ग्रुपवर तुम्ही असे मेसेज टाकू शकता आणि टाईप करून मेसेज टाकायचे आणि जनरल मेरिट लिस्टमध्ये ज्या पद्धतीनं नाव आहे त्याच पद्धतीनं तुम्ही मेसेज करायचा. आता काही वेळेस असं होतं की काही उमेदवार काय करतात, त्याचं नाव वारे असतं, वारे म्हणजे WARE, VARE किंवा काही जण फारे म्हणतात, VHARE असं सुद्धा नाव असतं. मग तुम्ही जर वारे सांगितलं आणि ते जर आपल्याकडे मोबाईलमध्ये फी या नावानं सेव्ह असेल तर तो माणूस काही सगळ्या गोष्टी चेक करून बघत नाही. वारे म्हणल्यानंतर चेक केलं मोबाईलमध्ये नसेल नंबर तर दिला जात नाही आणि जर वारेच असेल तर अजिबातच सापडत नाही. म्हणून प्रॉपर जनरल मेरिट लिस्टमध्ये जे नाव आहे त्याच पद्धतीने तुम्ही तिथं त्या तुम्हाला सांगितलं की ग्रुपवर तुम्ही असे 3, 4, 5 असे नंबर तुम्ही टाईप करून असे नंबर शेअर करायचे. आणि जर तुम्हाला माहितच असेल हा क्लर्क 21 आहे तर तुम्ही निश्चितपणे त्याच्या समोर लिहा हा DBT ला आहे, कोण DMER आहे, कोण तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, टीचर आहे. जर तुम्हाला निश्चितपणे माहित असेल तर हे अजून सोयीस्कर जातं. कसं तर आता एखादा तलाठी रायगड असेल आणि तलाठी रायगड जो आहे त्याच्याशी जर थेट संपर्क केला, एखादा कोण ना कोण कोणाचा ना कोणाचा मित्र असतोच तलाठी रायगड, तर तलाठी रायगड त्यांचा एखादा ग्रुप तयार झालेला असेल तर त्याच्यावर तो विचारपूस करतो की ABC नावाची कोण इथं एखादी महिला आहे का किंवा मेल आहे का. मग हे आता तलाठी आहेत, मग हे जर तलाठी ए नावाची ABC नावाची एखादी महिला आहे आणि ती EWS कॅटेगरीमध्ये असेल आणि ही तलाठी रायगडला जॉईन असेल आणि ही ऑलरेडी साताऱ्याची असेल आणि तिला मार्क 240 आहेत. आता हिला वाटतं की ही तर तलाठी जॉईन आहे, परंतु जर महसूल किंवा इतर विभाग मिळाला, पुरवठा शाखा असेल किंवा इतर एक्साइज असेल, हे जर जवळपास मिळालं मला सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे ह्या भागात, तर मी विचार करेन. ह्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. मग निश्चितपणे हा आपल्याला फायदा होऊ शकतो. तशा पद्धतीने तुम्ही ह्या लिस्टमधले जे आता सांगितलं की असे 20 उमेदवार वाटून घेतल्यानंतर हे 20 उमेदवारांपैकी जे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा, ज्यांचे कॉन्टॅक्ट नाहीत ते कोणीतरी असतं, तलाठी असेल तर तलाठीच्या ग्रुपवर शेअर करा, तिथून तो कॉन्टॅक्ट मिळवा. आणि हे 20 उमेदवारांची ही पूर्ण जबाबदारी त्या त्या उमेदवारांनीच घ्यायची. ए उमेदवारांनाच हे 20 उमेदवारांचं काय असेल ते पार पाडायचं सगळी प्रक्रिया. आणि ही जी कोर टीम आहे तुमची त्याच्यावर फॉलोअप घेत राहायचं की माझ्याकडे 20 उमेदवार दिलेले होते, बी कडे 20 उमेदवार दिलेले होते, बी चे किती 17 पूर्ण झाले, ए चे किती 10 झाले, सी चे किती सगळे 20 झाले, मग कोणाचे राहिले. त्यानंतर मग असे व्हॉइस चॅट वगैरे करा, ग्रुप डिस्कशन करा. आणि ग्रुप डिस्कशन केल्यानंतर मग हे 400 EW चे उमेदवार होते, त्यामध्ये असे कोर टीममध्ये 20-30 उमेदवार होते, त्यानुसार तुम्हाला प्रत्येकी 20 उमेदवार वाटून दिलेले होते. त्यानुसार त्याचा फॉलोअप घ्या की 400 पैकी आपण 300 पर्यंत पोहोचलोय, मग 100 कोण आहेत, 100 पर्यंत पोहोचता येणं शक्य होई नाही. असं बऱ्याच ग्रुपमध्ये आहे की त्या मुलींचा किंवा मुलांचा कॉन्टॅक्टच मिळत नाही, ते कुठे जॉईन आहेत तेच माहित होत नाही. तर त्याच्यासाठी हे 100 उमेदवार राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी हे वेगवेगळे जे ग्रुप तुम्हाला सांगितले वेगवेगळ्या कॅटेगरीचे असतात. तरी सुद्धा आपला कुठला तरी एखादा मित्र असतो. आपण अभ्यास करत असताना काही EWS चे सगळे सोबत नसतात, आपला मित्र ओबीसीचा सुद्धा असतो, SC चा असतो, आपली मैत्रीण सुद्धा SC, ST, OBC, EWS, SBC वेगवेगळ्या कॅटेगरीज असतात. कोण दिव्यांग असतं, मग काय होतं, एखादा दिव्यांग उमेदवार असतो आणि हा दिव्यांगाचा उमेदवार हा EWS चा मित्र असतो. मग ह्या EWS मधल्या एखाद्या उमेदवाराचा नंबर मिळाला नसतो एबीसीचा, मग हा दिव्यांग तुम्हाला EWS चा मित्रासोबत मैत्री असल्यामुळे त्याला तो नंबर मिळू शकतो. म्हणजे ही पृथ्वी गोल आहे, <clears throat> म्हणजे ही पृथ्वी गोल आहे, तुम्हाला कुठल्याही कम्युनिटीच्या उमेदवाराकडून एकमेकाचे नंबर मिळू शकतात. म्हणून असं नाही की मी फक्त EWS आहे आणि EWSच्याच मुलांना फक्त संधी देईन किंवा मदत करेन, असं करू नका. प्रत्येक कॅटेगरीच्या उमेदवारांना तुम्ही सोबत घेऊन हे काम केलं तरच तुम्हाला हा फायदा होणार आहे. कारण बरेचसे उमेदवार असे आहेत की तुम्हाला सांगितलं की 875 समजून चला की जनरलच्या जागा आहेत, फिमेलच्या सुद्धा काही जागा आहेत 647. ह्या 875 मध्ये काय सगळे EWS असणार आहेत का OBC असणार आहेत? ही सगळी कॉमन आहे, खुला प्रवर्ग यामध्ये म्हटलं जातं की सगळ्यांना संधी आहे. इथं सुद्धा सगळ्यांना संधी आहे. इथं सुद्धा संधी असल्यामुळे इथं किती उमेदवार आहेत आणि इथले उमेदवार जर टॅक्सला गेले किंवा ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत किंवा ह्यातला कोणाला क्लर्कच कॅटेगरीमधून पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एकमेकांना मदत निश्चितच होणार आहे. आपण जर फक्त कॅटेगरीच्या उमेदवारांना मदत करत राहिलो तर त्याचा फायदा होणार नाही. कॅटेगरीचे उमेदवारी वेगवेगळ्या प्रवर्गातील उमेदवार हे सगळ्या वेगवेगळ्या प्रवर्गातील मित्रमैत्रिणीशी जोडलेले असतात. त्यामुळे माझा मित्र एससीचा असेल तर एससीच्या उमेदवारांना त्याचा फायदा होईल, किंवा एससीच्या उमेदवाराचा EW चा उमेदवार आहे त्याचा मित्रमैत्रीण, तो मग मला EW साठी फायदा होईल. अशा पद्धतीने तुम्ही संघटित होऊन सगळ्या कम्युनिटी एकत्र येऊन जर तुम्ही हे विद्यार्थ्यांपर्यंत त्या पोस्ट होल्डरपर्यंत पोहोचला तर निश्चितपणे फायदा होऊ शकतो. आणि ज्यावेळेस तुम्ही त्या उमेदवारांना आता 20 उमेदवारांना कॉल करणार आहे, कॉन्टॅक्ट मिळवणार आहे, त्यावेळेस तुम्ही त्यांना बोलत असताना प्रेमानं बोला, दमदाटी देऊ नका किंवा तुमच्याकडे 2 पोस्ट आहेत ऑलरेडी, मग कशाला तुम्हाला तिसरी पोस्ट पाहिजे, किंवा तुम्ही टॅक्स असताना क्लर्क का घेताय, असं दमदाटी देऊन बोलू नका. सगळ्या गोष्टी प्रेमानं होत असतात. म्हणजे यापूर्वी सुद्धा मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ, ह्या दोन गोष्टी व्यवस्थितरित्या फॉलो केल्या तर तुम्हाला निश्चितपणे यश मिळू शकतं. तर कॉल करत असताना त्यांना सबुरीनं पहिल्यांदा प्रेमानं बोला, सगळ्या गोष्टी विचारपूस करा, अभिनंदन करा त्यांचं. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तरच तुम्हाला ते रिस्पॉन्स देतील पॉझिटिव्ह. नाहीतर तुम्ही डायरेक्टच बेधडक तुम्ही सुरुवात केली, तुम्ही पोस्ट घेणार आहे का नाही, का सोडणार आहे का, ह्या गोष्टीचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो. त्यांना वाटणार की हा माझी पोस्ट काढून घ्यायला आलाय का दमदाटी द्यायला आलाय, नेमका काय करायला आला. त्यामुळे अशा गोष्टी करू नका. आणि ह्या ग्रुपवर असं कोर टीम तयार केल्यानंतर त्यांनीच ते फॉलोअप घेत चला. कारण बऱ्याच वेळा काय होतंय, ए उमेदवारचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे, EW चा आहे, तो क्लर्क 21 आहे, हा क्लर्क 2021 ला जॉईन आहे, मंत्रालयात आहे, EW चा आहे. आता ह्या उमेदवाराचा नंबर पाहिजे, पण EWS मध्ये जे काही उमेदवार असतील 2000 उमेदवार हे ए उमेदवाराच्या शोधात आहेत. का तर ह्याला आपल्याला ऑप्टिंग आउट करायसाठी भाग पाडायचा आहे. आता ह्या 2000 उमेदवारापैकी सगळेजण स्वतःच्या परीने वेगवेगळ्या ठिकाणी टाकतात. ए नावाचा उमेदवार क्लर्क 21 आहे आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे, कोण ना कोण त्याला नंबर देतं, दुसरा उमेदवार तसंच कोण ना कोण त्याला देतं, हा उमेदवार तसंच कोण ना कोण त्याला नंबर देतं. मग हे सगळे उमेदवार 2000 पैकी एक 50 उमेदवार असे असतात थेट त्याला लगेच कॉल करतात, वेळ काळ बघत नाही, रातच्या 12 तर 12 कॉल, सकाळ तो झोपलेला असतो 6 कॉल.
त्याला काय पोस्ट होल्डर आहे म्हणल्यानंतर काय जॉब आहे का नाही, किंवा एखादा पोस्ट होल्डर असला तरी लग्न झालेलं असतं, सगळ्या गोष्टी आहेत, त्याचा प्रपंच आहे. ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही वेळेला सुद्धा महत्व द्या. आणि वेळेला महत्व देत असताना हे जर 50 उमेदवारांनी कॉल केला त्याला तर त्याचं डोकं फिरेल का नाही? तुम्हाला तो जरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देणार असला तरी असे 50 कॉल केल्यानंतर त्याची भावना बदलू शकते, विचार बदलू शकतात त्याचं. त्यामुळं ही कोर टीम आहे ती फक्त हा ए उमेदवाराशी संपर्क साधण्यासाठी हा एकच उमेदवार संपर्क करेल. म्हणजे आता आपण सांगितलं की ए उमेदवार हा 20 उमेदवारांना संपर्क करेल आणि 20 उमेदवारांना संपर्क केल्यानंतर त्याचा रिव्ह्यू घेतला जाईल ग्रुपवर. मग 400 उमेदवारांमधून 300 उमेदवार मिळाले, 100 उमेदवारांचा पुन्हा रिव्ह्यू घेतला जाईल आणि 100 उमेदवार राहिलेले मग सगळेजण स्वतःच्या परीनं कॉन्टॅक्ट करतील. कारण ए उमेदवाराकडे 20 उमेदवार दिले, बी उमेदवाराकडे 20 उमेदवार दिले, परंतु ए उमेदवाराला एखादा उमेदवार भेटला नाही, तो याला सुद्धा मिळू शकतो ना. म्हणून हे परत ना एकमेकाला सगळे परत ना सोबत काम करायचं, तेव्हा त्या उमेदवारांपर्यंत पोहोचता येतं. आणि जर कॉन्टॅक्ट नंबर 20-21 बॅचच्या किंवा वेगवेगळ्या तलाठी पदावर असणाऱ्या वेगवेगळ्या पदावर असणाऱ्या बऱ्याचशा उमेदवारांचे कॉन्टॅक्ट नंबर मी दिलेले आहेत ग्रुपवर आणि त्याचा निश्चितपणे त्यांना फायदा देखील झालेला आहे. आता किती उमेदवार त्यातून ऑप्टिंग आउट करतायत हे बघावं लागेल. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणारी लिंक आहे ती निश्चितपणे जॉईन व्हा. आता ग्रुप 2 आहे, ग्रुप 2 जॉईन झाल्यानंतर समजा फुलफिल झाला तर ग्रुप आपण 3 करू आणि हा एक ग्रुप, 2 ग्रुप आणि 3 ग्रुप, हे तिन्ही ग्रुप कसे एकत्रित राहतील त्याच्यासाठी ह्यावरच्या काही माहिती आपण 2 वर शेअर करू, 2 वरच्या 3 वर करू, 3 वरच्या 2 वर करू किंवा 2 वरच्या 1 वर करू, अशा कोऑर्डिनेशन ठेवू जेणेकरून ए मधला उमेदवार बी मध्ये कोणाच्या तरी ओळखीचा असेल, बी मधल्याचा कोणाचा तरी तिसऱ्या उमेदवाराशी ओळखीचा असेल, म्हणजे एका ग्रुपमधले उमेदवार हे इतर उमेदवारांना सुद्धा शोधण्यासाठी मदत करतील. त्यामुळे अशा वेगवेगळ्या ग्रुपशी जॉईन व्हा, स्वतःची एक कोर टीम तयार करा, महिला असेल किंवा पुरुष असेल, आणि त्यामध्ये वाटून उमेदवार घ्या, त्यांच्यापर्यंत संपर्क साधा. एकाच उमेदवाराने स्पेसिफिक उमेदवाराशी संपर्क साधा. सगळ्याच उमेदवारांनी कॉल केले तर निश्चितपणे ते निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो आणि तुम्हाला ते पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देणार नाहीत. स्वाभाविक आहे, एका उमेदवारांना किती वेळा कॉल करणार आणि त्यानंतर किती वेळा कॉल रिसीव्ह करायचा आणि तेच तेच उत्तर द्यायचं. ऑफिसमध्ये असला आणि तीच चर्चा जर आठवड्यातून किंवा दिवसातून 4 वेळा जर हा फोनवर सांगत असेल तर त्याचे सिनियर ऑफिसर विचारणारच आहेत की काय नेमकी चर्चा चाललेली आहे. तर अशा गोष्टी करू नका, एकाच कोणीतरी कॉन्टॅक्ट करा आणि त्या उमेदवारांपर्यंत पोहोचा. हा 7 दिवसाचा कालावधी आहे, निकाल लागेपर्यंत समजून चला. तर याच काळामध्ये तुम्ही कसरत करा जेणेकरून तुम्हाला 7 दिवसाचा जो ऑप्टिंग आउटचा कालावधी आहे त्यामध्ये शक्य नाही, कारण महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठं कुठं उमेदवार राहणार आहे हे शोधणं शक्य नाही. कोणता उमेदवार कुठं स्टडी रूम असतील किंवा वेगवेगळ्या लायब्ररीत अभ्यास करणारे असतील, ते एकमेकाचे जेवण करण्यासाठी मेसवर येणारे उमेदवार असतील, नाश्ता करण्यासाठी एकत्र येणारे उमेदवार असतील, चहाचे मित्रमैत्रिणी असतील, असे सगळे जर ग्रुपनं एकमेकाला शेअर करत राहिल्या माहिती, कम्युनिटी कोणती असू द्या, तर तुम्हाला निश्चितपणे फायदा होणार आहे. आणि हा शांततेचा काळ आहे, त्यामध्ये गप राहू नका. ऑप्टिंग आउटसाठी तुम्हाला 7 दिवसाचा काळ, दिवसाचा रात्र आणि रात्रीचा दिवस करावा लागणार आहे आणि त्या काळात जेवढे उमेदवार मिळतील तेवढ्यापर्यंतच आपण पोहोचणार आहे. त्यातून जर एखादा उमेदवार राहिला संपर्क साधण्याचा आणि त्यानं जर ऑप्टिंग आउट ह्या प्रोसिजरकडे लक्ष नाही दिलं तर तो फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये येणार आहे. मग तुम्हाला ती पुढची प्रोसिजर वर्ष लागते, 6 महिने लागते का पुढची प्रोसिजर होणार नाही, त्याच्यासाठी खूप मोठी म्हणजे ह्याचा खूप यामुळे खूप नुकसान होणार आहे. तर ह्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि तुम्ही हे प्लॅन तयार करा. तुमच्या काही अडचणी असतील, शंका असतील, प्रश्न असतील, निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये विचारा. mahaspardha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.